शुभ सकाळ मित्रांनो, Kokani dev या चॅनलवर आपलं पुन्हा एकदा स्वागत आहे. थंबलिंग पाहून तुमच्या लक्षात आलंच असेल की आज आपण कुठे आलो आहोत. आज आपण आलेलो आहोत प्रबळगडला आणि आपल्यासोबत आहे हा आपला मित्र विजय. आणि प्रबळगडला जर तुम्हाला यायचंच असेल तर तुम्ही पनवेलवरून ठाकूरवाडीला यावं लागेल आणि ठाकूरवाडीला येण्यासाठी पनवेल स्टेशनवरून वीस रुपये भाडं आहे आणि जर डायरेक्ट रिक्षाने येणार असाल तर तुम्हाला तीनशे रुपये रिक्षाचा चार्ज द्यावा लागेल. मग तुम्हाला जो बेस विलेज जो आहे ठाकूर ठाकूरवाडी तिथे तुम्हाला आणून सोडतील. चला तर मित्रांनो, ट्रॅकला सुरुवात करू. समोर दिसतोय तो कलावंती दुर्ग आहे आणि त्याच्या बाजूला प्रबळगड आहे. आणि पहिला टप्पा पार करून आलो की आपण इथे गाव लागतं. त्या गावातून आपल्याला परत अजून अर्धा पाऊण तास लागले वरती चढायला. मित्रांनो, आपण गावात आल्यावरती प्रबळगडला जायला दोन फाटे आहेत. त्या बाजूला कलावंती दुर्ग आणि या बाजूला एक प्रबळगडला जातो. आपल्याला प्रबळगडला जायचं आहे म्हणजे या बाजून जावं लागेल. ताई, प्रबळगड इकडनं ना का इकडनं? मित्रांनो, आपण या स्टॉलच्या इथे आलात ना की स्टॉलच्या समोर तिकडे गेलात की तुम्हाला गुहा दिसेल. गड चढून आला, स्टॉलच्या इथून आलात ना वरती की या बाजूला एक छोटीशी गुहा आहे, ती तुम्हाला दाखवतो. एक एकदा आलेलो या गुहेत, एकदा प्रवेश केलेला, पण आता बघावं लागेल परत जाऊन.
दगड टाकून बघूया कोण आहे का आतमध्ये. गुहेच्या आतमध्ये आपण हे बघा आलेलो आहोत. आणि अजून आतमध्ये जरा आहे, पण थोडी डेअरिंग होत नाही म्हणजे आता आतमध्ये जायला, त्यामुळे आता आपण इथूनच माघार घेऊया. हे बघा एवढी गुहा आहे, कधी आलात तर मुद्दाम इथून, कारण पुढे जाऊ नका, बॅटरी वगैरे असेल तर जायचा प्रयत्न करा. शेवटचा टप्पा आहे, हा टप्पा पार झाला ना, खिंड आहे छोटीशी, ती पार केली आपण की आपण गडावर पोचलो. अक्षरशः दमायला झाले. पोचू आता दोन मिनिटात गडावर. हा समोर दिसतोय हा गडाचा प्रवेशद्वार आहे, ढासळला आहे आता पूर्ण, मुख्य प्रवेशद्वार आहे. हे बघा दम लागलाय. हे बघा, हा बघा, हा मित्रांनो मुख्य प्रवेशद्वार आहे, जिथून आपण आता त्या खिंडीतून वरती आलो. हे बघा अप. मित्रांनो, इथून आपण आता गडाच्या वरती प्रवेश केला ना की या बाजूला एक पाण्याचा टाका आहे, तो पाण्याचा टाका आधी आपण बघूया. हे बघा, हा बघा मित्रांनो, हा पाण्याचा टाका आहे, पण पाणी पूर्ण गढूळ झाले टाक्यातलं. हे बघा, त्या खिंडीतून आपण वर प्रवेश करतो. तो ग गडाचा मुख्य प्रवेशद्वार आहे. त्याच्या इथून आलो की आपण या बाजूलाच पाण्याचा टाका आहे. तर तो आता आपण दरवाजाच्या बाजूला पाण्याचा टाका बघितला. पाण्याच्या टाकीच्या तिथून आता आपल्याला परत वर जायचं आहे गडावरती. आपण आता पोचलेलो आहोत गडावरती. अरे ते श- मंदिर कुठे आहे? पुढे आहे का? हे गडावरती आहे. या बाजूला मंदिर आहे, त्या आधी मंदिरात जाऊया आपण. शंकराचं मंदिर आहे. हे बघा, इथे बोर्ड लावलेले आहेत. ते आता या बाजूला आपण या बाजूला गेलो तर कलावंती दुर्ग आणि या बाजूला तो बुरुज आहे. त्या बुरुजाचं नाव पण आता दिसत नाही. गडावरती बोर्ड लावले, त्या बोर्डावर तीन चार राजवाडे आहेत. ते राजवाडे एक्सप्लोअर करू. त्याच्यानंतर तो बुरुज आहे, त्या बुरुजाच्या इथे जाऊ आणि मग कलावंती दुर्ग, जिथे जिथून कलावंती दुर्ग दिसतो मग ते एक्सप्लोअर करू. गडाचा घेरा मित्रांनो खूप मोठा आहे. रायगडापेक्षा या गडाचा घेरा खूप मोठा आहे. आपण प आता जो पहिला राजवाडा आहे त्या राजवाड्याच्या इथे आलेलो आहोत. इथे तीन राजवाडे आहेत. हे बघा, हा पहिला राजवाडा आहे. इथे चार राजवाडे आहेत, सॉरी मित्रांनो. पहिले आधी राजवाडे अजूनही थोड्याफार सु म्हणजे सुस्थितीत आहेत. बघा, बघा, आपण प्रवेश करूया राजवाड्यात. राजवाडे अजूनही चांगले, म्हणजे अजूनही तशा प्रकारे बघितलात तर फक्त वरती छप्पर नाही, नाहीतर राजवाडे अजूनही चांगल्या स्थितीत आहे ते. मित्रांनो, हे राजवाड्यांचे बांधकाम बघा. बघा, हा दरवाजा आहे, दरवाजाचं काम बघा.
त्याच्या बाजूलाच अजून दुसरा राजवाडा आहे, तो तुम्हाला दाखवतो. पण त्याच्यावरती झाडी वाढली. इथे चार राजवाडे आहेत, पण पहिला राजवाडा तर चांगल्या चांगल्या स्थितीत आहे. दुसरा राजवाडा आहे आणि या दुसऱ्या राजवाड्यात आपण आधी जाऊन प्रवेश करूया, बघूया. पूर्ण ह्याच्यामध्ये झाडी वाढलेली आहे आणि झाडं वगैरे वाढल्यामुळे आता हा राजवाडा थोड्या दिवसांनी हा पण ढासळेल. अवस्था एकदम खूप खराब झाली. दुसरा झाला, त्याच्या बाजूलाच आपण आता हा तिसरा आहे राजवाडा, पण याची तर अवस्था त्याच्यापेक्षाही खराब झाली आहे. तेच आहे चौताऱ्यांचं बांधकाम किती वर्ष होऊन गेलेत, अजून आहे तसंच आहे बघा. अजूनही महाराजांच्या बांधकामाचे जे दगड आहेत ते अजूनही तसेच आहेत बघा. असे चार चार राजवाडे आहेत मित्रांनो. आणि राजवाड्याच्या त्या बाजूला आपल्याला गेलो की ते शिवमंदिर आहे. आधी आपण हे पूर्ण राजवाडे फिरून या. बघा, हा चौथा राजवाडा आहे, हा तिसरा, हा चौथा राजवाडा. बघा बघा मित्रांनो, आता आपण ते राजवाडे बघितलेले आहेत. आता आपण काळा बुरुज आणि ते महादेवाचे जे मंदिर आहे ना ते बघूया. आणि त्याच्या मग पुढे कलावंती दुर्गाचा जो पॉईंट दिसतो तो बघायला जायचा आपल्याला. गडाचा घेरा खूप मोठा आहे मित्रांनो. या बाजूने आपण ते राजवाडे आहेत त्या बाजूला जातो आणि या बाजूची जी वाट आहे ती महादेवाचं मंदिर आहे, त्या मंदिराच्या इथे जातो. मग आपण आता ते महादेवाच्या मंदिराचे जे दर्शन घेऊ. महादेवाचे जे मंदिर आहे ना त्या मंदिराच्या इथे पोहोचणार आहोत. हे बघा, आता मंदिराच्या इथे आलेलो आहोत.
मग आपल्याला पुढे जाऊन अजून गड एक्सप्लोअर करायचं आहे. हे बघा, महादेवाचे छोटे मंदिर होतं, त्या मंदिराच्या इथे आता आपण आलेलो आहोत. अ, ज्यावेळी प्रवेश कराल ना तेव्हा तुम्हाला दोन नंदी दिसतील. हा एक नंदी आहे आणि दुसरा जो नंदी आहे हे बघा, हे इथे तुम्हाला इथे, अ, ज्यावेळी तुम्ही प्रवेश कराल ना तिथे तुम्हाला हे पादुका दिसतील दोन गडाच्या दोन्ही बाजूला. हे बघा मंदिराच्या, हे महा आपण महादेवाच्या मंदिरात आलो ना मित्रांनो की गणेशाची मूर्ती आहे आणि त्याच्या बाजूला एक महादेवाची पिंडी. पण ही महादेवाची पिंडीचं विशेष असं आहे ना मित्रांनो, हे बघा आता एका बाजूने ही ढासळली आहे बघा, म्हणजे तुटलेली आहे, भग्न अवस्थेत आहे. पण तुम्ही बघाल ना तर ह्याचं बांधकाम बघा तुम्ही, तीन ह्याच्यामध्ये एकाच दगडात तीन वेळा कोरलेले, एक हे बघा एक, हे दोन आणि हे तीन, आणि त्याच्या खाली मुख्य दगड आहे. म्हणजे ही महादेवाची ही एक अशी एकच पिंडी आहे की जी तुम्हाला फक्त इथे या गडावरती पाहायला मिळेल. हे बघा, कारण तीन एकाच दगडात तीन वेळा कोरलेली महादेवाची मूर्ती आहे. हे बघा, पण आता हे एका बाजूने पूर्णपणे भग्न झालेली आहे. देवाच्या मंदिराचं तुम्ही दर्शन वगैरे घेतलात ना की त्याच्यासमोर तुम्हाला इकडे, अं, ब-, म्हणजे फलक लावलेला आहे, त्याच्यामध्ये तुम्हाला दिसेल की काय काय येते. हे बघा, या बाजूला गेलात ना मित्रांनो की काळा बुरुज आहे आणि दरवाजा आहे आणि चोर दरवाजा वगैरे आहे आणि त्याच्यासमोर तलाव आहे. हे बघा, आणि या बाजूला गणेश मंदिराच्या इथून मित्रांनो आपण पुढे आलो ना की हे बघा, हे आपल्याला बुरुज आणि तलावाच्या इकडे जायचं आहे. हे तलाव होतं कदाचित, आता गाळ वगैरे साठला आहे त्याच्यामध्ये. हे बघा. आणि त्याच्या पुढे आपल्याला बुरुजावरती जायचं आहे इकडे. मित्रांनो आता आपण गडाच्या शेवटच्या टोकाकडे चाललो आहे. त्या बाजूला बुरुज आहे, पण वाटेत पहिला हा पाण्याचा टाका लागतो. हे बघा, पाणी आता पिण्यायोग्य नाही आहे तसं, आणि टाका पाण्याचा स्वच्छ दिसतोय. हे बघा, हा एक टाका आहे आणि त्याच्या बाजूलाच एक दुसरा छोटा टाका आहे.
हे बघा, हा दुसरा टाका आहे पाण्याचा. हा पण पाण्याने आता पाणी पूर्ण खराब आहे. मित्रांनो, हा गडाचा शेवटचा टोक आहे, जो बुरुज आहे, काळा बुरुज. हे बघा, आणि गडावरती पूर्ण धुकं साठलेलं आहे. दुपारचे साडेबारा वाजून गेलेत, ऊन तर दिसतच नाही गडावरती कुठे. हा बुरुज आहे बघा, हा बुरुज आहे आणि बुरुजावरती हा बघा, हा आता आपल्याला तिथे पोचता येणार नाही. हा चोर दरवाजा आहे इथे. हा बघा
आता आपण जाणार आहोत.
मित्रांनो, आता आपण तो बुरुज वगैरे बघितला आहे. आता त्या बाजूला तो कलावंती दुर्गाचा तो पॉईंट दिसतो, तो बघूया. आणि खाली इकडे या बाजूला इर्शाळगडला जाणारा एक रस्ता आहे, तो बघायचा बाकी आहे. तो बघितला की आपला गड पूर्ण एक्सप्लोअर करून होईल.
चला चला.
कलावंती दुर्गाच्या इकडे चाललो. हा किल्ल्याचा शेवटचा टप्पा आहे. इथून आपल्याला समोरून कलावंती दुर्गाचा कलावंती दुर्ग दिसतो.
या आपण. ताई तिथे बसली ना, ते हिरवा कलर आहे तिकडे बसली ताई.
मित्रांनो, आपला पूर्ण गड फिरून झालेला आहे. अ, गडावरती जेवढ्या वास्तू होत्या तेवढ्या आपण पूर्ण एक्सप्लोअर केलेल्या आहेत. आता आपण भेटू अशाच एखाद्या नवीन गडावरती. व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक करा, कमेंट करा आणि चॅनलवर जर तुम्ही नवीन असाल तर चॅनल नक्की सबस्क्राईब करा. जय शिवराय, जय शंभूराजे.